बुद्ध उपासक उपासिका, मी धम्मदर्शी प्राचार्य एन के सावळे आपणा सर्वांना जय भीम. धम्म बांधवांनो, आपणा सर्वांना बुद्धिस्ट मंगल परिणयाविषयी कल्पना आहेच, परंतु मी आज आपणाला बुद्धिस्ट मंगल परिणयाचे दोन व्हिडिओ दाखवणार आहे. प्रथम आपण नेहमीप्रमाणे बुद्धिस्ट मंगल परीणय सोहळा पार पाडतो तो व्हिडिओ पाहणार आहोत, तर दुसरा सुद्धा बुद्धिस्ट मंगल परीणय सोहळाच पाहणार आहोत, परंतु अशा प्रकारचा बुद्धिस्ट मंगल परीणय सोहळा आपण कधी पाहिला नसेल. चला तर आपण दोन्ही व्हिडिओ पाहूया. आणि हो, दोन्ही व्हिडिओ पाहिल्यानंतर कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया देण्यास विसरू नका. चला तर वेळ न दवडता. भवतु सब मंगलं रखन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा सोति भवन्तु ते. भवतु सब मंगलं रखन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सदा सोति भवन्तु ते. भवतु सब मंगलं रखन्तु सब देवता सब संघानुभावेन सदा सोति भवन्तु ते. साधु साधु साधु.
නමසනීව සුදාරුණන්තං මේතං බුසේක විදිනා ජිතවා.
काय घेऊ नका. घेऊ नका रे बाकीचे.
एक मिनिट, एक
ऐका जरा, शेवटची प्रार्थना आहे. काय वाचा आणि मनाने प्रणाम करून तुझ्या नियमांना या विश्वाला शांतीचा मार्ग दाखवणारे तथागत गौतम बुद्ध यांच्या विचारांना वंदन करून आज मी सिद्धार्थ यांचा माझा पती म्हणून मी
थांबा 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 थांबा.
एक मिनिट, एक मिनिट.
इकडे बघा हो, इकडे बघा.
एकदा.
परत परत एक टेक घेता का?
हो, पुन्हा एकदा.
हा.
बोललेल्या पंचमहाभूतांना काया वाचा आणि मनाने साक्ष ठेवून व महान भूमिपुत्र या विश्वाला शांतीचा मार्ग दाखवणारे तथागत गौतम बुद्ध यांच्या विचारांना वंदन करून मी उर्फ सृष्टी हिचा माझी पत्नी म्हणून स्वीकार करतो.
पंचमहाभूतांना काया वाचा आणि मनाने प्रणाम व महान भूमिपुत्र या विश्वाला शांतीचा मार्ग दाखवणारे तथागत गौतम बुद्ध यांच्या विचारांना वंदन करून उर्फ सृष्टी हिचा माझी पत्नी म्हणून स्वीकार करतो. जय निसर्ग राजा, जय निसर्ग राजा, जय निसर्ग राजा.
जय निसर्ग,
थांबा थांबा थांबा, सगळ्यांना व्यवस्थित. हा थांबा, इथं असं असं धरू ना. खाली बसा रे, खाली बसा. बंद बंद, थोडे थोडे तोंड वर करा, तोंड तोंड वर करा, तोंड वर करा. हा बस बस, ओके.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व आपल्या ग्रुपवर पाठवण्यात विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.